भगवान श्रीकृष्ण नंद यशोदे घरी गोकुळात वास्तव्यास असल्याचं कळाल्यानंतर कंसानं श्रीकृष्णाला मारण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु हे सर्व प्रयत्न विफल ठरले. यानंतर मात्र धूर्तपणाने कपटनीती अवलंबत राजपत्र पाठवून अक्रूरांकरवी श्रीकृष्णाला आमंत्रित केलं. त्यानुसार भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि पेंद्या मथुरेत कंसाच्या दरबारात पोहोचले. कृष्णाला मारण्याच्या हेतूनं कंसानं रणनीती आखत मोर्चे बांधणी केली होती. कृष्ण सुरुवातीस धनुर्याग पाहण्यासाठी आले. तिथं कंसानं एक भयंकर हत्ती कृष्णावर हल्ला करण्यासाठी ठेवला होता, परंतु कृष्ण बलरामानं गजराजाचा प्रहार निष्फळ केला. नंतर आत आल्यावर मुष्टी योद्ध्यांकडून कृष्णाला मारावे या हेतूनं चाणूर आणि मुष्टिक हे महायोद्धे सज्ज होते. कृष्णानं चाणूराबरोबर आणि बलरामानं मुष्टिकाबरोबर मल्लयुद्ध करत दोघांना यमसदनी पाठवलं. याचवेळी भगवान कृष्ण कंसावर चालून गेले. सिंहासनावरून कंसाला खाली खेचलं. कंस खाली पडला होता. त्याच्या समोर श्रीकृष्ण रूपात काळ दिसत होता. तरीही गर्वानं उन्मत्त होऊन त्यानं ही कृष्णाला आव्हान दिलं.
कृष्णा, तुला माझ्या असीम शक्तीची जाणीव नाही. मी तुला अजूनही क्षमा करेन. तू फक्त शस्त्र त्यागून मला शरण ये.
सावधान कंस मामा, गोकुळापासून ते आज या दरबारात येईपर्यंत किती महायोद्ध्यांचा वध आम्ही केला हे पाहून ही तुला इतका अहंकार. तुझा राजमुकुट पडलाय म्हणजे तुझं राज्य जाणार.
अरे, राजमुकुट पडलं म्हणून राज्य जाणार की तुमचा वध माझ्या हातून होणार हे काळच ठरवेल. व्हा, मरणाला सज्ज व्हा.
कंस मामा, तुझ्या पापाचा घडा आता भरला आहे. पीडित प्रजेला तुझ्या छळातून मुक्त करण्यासाठी आणि माझ्या माता पित्यांना बंदिवासातून सोडवण्यासाठी मी इथं आलोय. आता तुझा मृत्यू अटळ आहे. कृष्णा, आता अधिक विलंब नको, शस्त्र चालव. होय कृष्णा, कंस वधानंतरच मथुरेत शांती, सुख, समाधान नांदणार आहे. प्रजा सुखी होणार, तेव्हा विलंब नको. सज्ज हो धूर्त कंसा, वाचव स्वतःला या प्रहारातून.
ते तू मला सांगू नकोस. मी अजिंक्य आहे, अमर आहे. ये, चालून ये.
अशा प्रकारे दोघांमध्ये युद्ध सुरू झालं.
भगवान कृष्णानं कंसावर प्रहार केला. घाव वर्मी लागला आणि क्षणार्धात कंसाचा वध झाला. सर्वत्र आनंदी आनंद झाला. सादर झालेला देखावा कंस वध सादर करते.